ला ब्रेडला आता ही भाजी अशी सर्व करते. एवढे आपले एका ब्रेडचे पॅटीस झाले आणि तेल इकडे तापतंय बघू शकता. आणि इथे आता पॅटीस मम्मी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलवर रेसिपीचे व्हिडिओ चालू होते. तर जस्ट आता ऑफिसहून घरी आलोय आणि आता मम्मी बनवतीये बटाटा पॅटीस. तर त्याच्यासाठी आम्ही साहित्य घेतोय ते तुम्हाला दाखवतो. तत्पूर्वी आपल्या लास्टच्या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिलंय सगळ्यांनी, जवळजवळ त्याला two thousand plus views cross झालाय तो व्हिडिओ बोंबील कांद्याचा I guess. तर आता मी तुम्हाला मम्मीशी भेटवतो आणि मग रेसिपी पुढे चालू करूया. तर चला. तर फ्रेंड्स, मम्मीशी भेटू शकता तुम्ही. मम्मीने लास्ट टाइम खूप चांगली रेसिपी बनवली होती, तर आता पण एक चांगलीच रेसिपी बनवत आहे, एक नाश्त्याची रेसिपी म्हणू शकतो आपण. तर मम्मी, आपण काय काय घेतो आणि काय बनवतोय सर्वात पहिले ते सांग.
आता आपण बटाटे शिजून घेतले. तू आंघोळला गेला होतास ना,
जस्ट मी ऑफिसहून आलो होतो आणि मम्मीने <clears throat> आता हे बटाटे शिजवले.
तोपर्यंत मी बटाटे शिजून घेतले कुकरमध्ये
मोठा आहे का एकदम बटाटे? तर हे बटाटे शिजवून घेतलेत मम्मीने.
आणि कोथिंबीर धुवून घेतलेली आहे.
ही कोथिंबीर. नॉर्मल घरातल्या घरी आपण नाश्त्याला साडेसातच वाजले, जस्ट ऑफिसहून आलो होतो आणि मम्मी बोलली की ये बाहेर पटकन तू आंघोळ करून. आपण थोडं मम्मीने काहीतरी मसाला हे केला होता ना, हा मसाला वाटला होता. दाखवतो मसाला, दाखव मसाला, कोणता मसाला?
त्याच्यामध्ये मिरच्या, लसूण, जिरं आणि धने हे वाटून घेतले.
अच्छा, धणे. तर वाटून घेतलं होतं मम्मीने आणि मी जस्ट फ्रेश ओव्हर होऊन आता व्हिडिओ चालू केला. म्हटलं आता बघूया ही रेसिपी आपण कंटिन्यू करूया जसं जसं व्लॉगमध्ये पुढे जाईल तसं. तर आता इथे
बटाटे सोलून घेऊ आता आपण.
आता हे बटाटे सोलून झाले सगळे.
आता
आता काय चण्याचं पीठ,
चण्याच्या पिठाचा गोल बनवते.
तर इथे चण्याचं पीठ घेतलं आपण फ्रेंड्स.
हो,
किती चमचे घेणार आहोत
जेवढं लागेल तेवढं,
म्हणजे तुम्हाला जसं किती तुमची क्वांटिटी तसं. आता इथे आम्ही चण्याचं पीठ घेतलंय तीन चमचे, चार हे झाले.
लागेल तसं घ्यायचं
आता हे आम्ही आमच्या तिघांच्या हिशोबाने घेतलंय, मी, मम्मी, पप्पा.
अंदाजाप्रमाणे.
आणि हे सगळं साहित्य तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये काय टाकतोय आपण?
मीठ,
मीठ टाकलं चवीनुसार, दोन चमचे. तर हे झालं मीठ. फ्रेंड्स, कंटिन्युअसली व्हिडिओ बनवायला काही प्रॉब्लेम नाही, पण काय होतंय की मला पण थोडं जरा वर्क असल्यामुळे आणि मार्च एंड असल्यामुळे ना घरी यायला जरा थोडा उशीरच होतोय आणि या सगळ्या गोष्टी राहून जातात. नाही तर कंटिन्युअसली ब्लॉग बनवायला काही इश्यू नाही. तर आता
सोडा टाक, सोडा खायचा सोडा,
आता मम्मीने टाकलाय खायचा सोडा. ओके,
पाणी टाकून आता गोल तयार घेते बनवून,
आता याला काय करायचंय, मिक्स करून घे.
बॅटर बनवून घेते नाही.
ओके, थोडंसंच पाणी टाकलं याच्यामध्ये.
एक चांगलं त्याला टेक्स्चर आलंय.
याला पाच मिनिटं जरा मुरत ठेवायचं.
अच्छा, पाच मिनिटं आता हे चण्याचं पीठ आपण तुम्ही बघू शकता.
आता फोडणी देते मी.
ओके, तर चला आता गॅस जवळ. ओके फ्रेंड्स, तर आता आपण गॅस जवळ आलेलो आहोत आणि आता मम्मी फोडणी द्यायला सुरुवात करते. तर बघूया आपण आता कशी कशी फोडणी असणार, कारण आपल्याला एकूण एक चीज आपल्याला डिटेलमध्ये दाखवायची, कारण तुम्ही पण तुमच्या घरी नाश्त्याला ही रेसिपी बनवू शकता. तर चला आता बघूया. मम्मीने तवा ठेवलाय, किती एक चमचा तेल
एक चमचा
आणि हे आमचं सगळं मसाले. राई टाकली आता, राई अशी तडतडली, त्यात काय टाकलंय?
राई टाकते. आता तेल गरम झालंय, थोडस थोडं जिरं टाकते,
हम्म ते तेलात तडतडले असं बघू शकता. काय टाकलं आपण? राई, तेल <clears throat> आणि जिरं.
जिरं,
ठीक आहे.
कढीपत्ता,
अच्छा, कढीपत्ता टाकला इथे मम्मीने. तर ही फोडणी चालली आपली बेसिकली, बरोबर.
हम्म आणि हा वाटलेला मसाला, हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे, धने
आता हे जे घेतलं होतं आपण, ओके.
भाजीमध्ये टाकायला.
अच्छा, तेव्हा आपण बटाट्याची एकदम भाजीच करून घेऊ ना.
हम्म
वास एकदम सुंदर आला एकदम फोडणीचा.
हळद टाकायची थोडी,
आता ही आपल्याला हळद, ओके, तर हळद टाकली दोन चमचे मम्मीने. जसं तुम्हाला लागेल तसं तुम्ही <coughs> घेऊ शकता. आता बंद केली फोडणी, गॅस बंद केला मम्मीने. चला आता आता हे बटाटे कट करून घेत आहोत.
बटाटे कापून घेऊया.
आता इथे <clears throat> bread open करून घेतलं आम्ही, हे चांगलं बॅटर एक जीव झालंय. आणि आता इथे मम्मी कोथिंबीर कापायला घेते.
कोथिंबीर बारीक कापून घ्यायची, चिरून थोडी जास्त टाकायची कोथिंबीर, म्हणजे चव येते भाजीला.
एकदम फोडणीमध्ये नाही टाकली ना आपण.
नाही
त्या दिवशी मम्मी आपण भुर्जी करायचं आपलं राहिलं ना, भुर्जी ना मित्रांनो, भुर्जी एवढी सुंदर झाली होती ना, आम्हाला एकदम क्विक रेसिपी बनवायची होती आणि भुर्जी बनवायची. मम्मी आपण नेक्स्ट टाइम ना भुर्जी बनवूया मस्त.
टाक
भुर्जीचा व्हिडिओ एकदा आपण टाकूया.
आता इकडं बघ.
हा, आता काय तू या फोडणीमध्ये टाकतेस?
आता हे फोडणी घेतलेली भाजून, त्यात कोथिंबीर टाकून चिरलेली, त्यात बटाटे टाकूया.
हा हा,
मीठ टाकूया चवीनुसार.
म्हणजे त्या फोडणीमध्येच बटाटा कोथिंबीर.
हम्म
ओके. आणि हे काय मीठ थोडं, जास्त नको टाकू.
मीठ
हम्म. तर आता हे एकदम मिश्रण तुम्ही बघू शकता, बटाटा फोडणी, इथे फोडणी दिसत असेल तुम्हाला, ही फोडणी आणि बटाटा मी पण खाऊन घेतो. हम्म.
आता मॅश करून घेऊया सगळं.
आता आपल्याकडे आहे ना मॅशर, तर हे मॅश करून घ्यायचं. तर आता हे अशा प्रकारे आपलं आतलं मिश्रण हाताने पण करायचं.
चटणी बिटणी सगळी एकजीव करायची ना हाताने.
अच्छा, म्हणजे ते एकजीव होईल एकदम, म्हणजे भाजीच.
एक प्रकारची बटाट्याची भाजीच.
हम्म, सुंदर एकदम मिक्स झाले. हे असे ब्रेड व्यवस्थित याचे मिश्रण तयार झालं एकदम प्रॉपर. कलर चांगला आलाय है ना, मस्त आलाय कलर एकदम
मग कलर चांगला आला त्याला, कोथिंबीरमुळे छान दिसते.
कोथिंबीरमुळे ना. कोथिंबीर आपण फोडणीमध्ये नाही यूज केली ना, फक्त कापून टाकली.
नाही नाही कापून टाक.
मस्त टेक्स्चर आलाय याला पण, कलर याला पण चांगला आलाय. याचा पण टेक्स्चर तुम्हाला दाखवतो, हे बघा एकदम मस्त बॅटर झालंय. तर आता इथे मम्मी पॅटीसला ते हे लावती, सॉरी हा ब्रेडला, ब्रेडला आता ही भाजी अशी सर्व करते.
ब्रेडला भाजी लावते बटाटे.
असं करायचं, चव हे नाही करणार तू, त्रिकोण नाही करणार.
त्रिकोण पण होते, असं पण होते,
त्रिकोण लाव बरं एक, एक कसं करायचं त्रिकोण आपण दाखवू, म्हणजे सगळे त्रिकोणच ऍक्सेप्ट करत असतील ना पॅटीस म्हणजे. हे असं पण चालतं ना.
त्रिकोण पण करते. कोणाला
आता आपण पटपट फ्रेंड्स ब्रेडला भाजी लावून घेऊया आणि मग त्याला डीप फ्राय करायला रेडी करूया. आता इथून झाली, म्हणजे एका ब्रेडमध्ये किती माझ्या मते एक दहा पंधरा किती अर्धा किलो बटाट्याचा आता, आणि पूर्ण ब्रेड ना, एक पूर्ण फुल ब्रेड आपण काय बोलतो त्याला, मोठा ब्रेड, तर तेवढा ब्रेड आणि एवढं पॅटीस तुम्ही बनवू शकता.
अर्धा किलो बटाटे घेतले, अर्धा किलो.
आता बघूया याचे किती पॅटीस होतात ते, आणि मस्त सॉस बरोबर खायला आपल्याला टेस्टी. संपला ना ब्रेड. तर आता कढई ठेवली आहे, एक मिनिट मी जरा फ्लॅश लावतो. हा, एवढे आपले एका ब्रेडचे पॅटीस झालेत आणि तेल इकडे तापतंय बघू शकता.
पॅटीस आता आम्ही डीप करून तेलामध्ये टाकतोय.
तेल तापलेलं आहे.
आता तापलं ना, हे बघा तेल टाकलंय. आता सावकाश. आता इथे पहिलंच पॅटीस आम्ही तेलात टाकलं. वा मस्त मस्त पॅटीस. दोन तीन राहतील पॅटीस त्याच्यामध्ये ना. मस्त असे तेलामध्ये पॅटीस आणि एका साईडला मस्त आपला चहा. संध्याकाळचा एकदम मस्त ब्रे आपला नाश्ता होणार आहे आता. अजून एक जाईल ना. आता फ्रेंड्स आपल्याला पॅटीस काढण्यासाठी तर मम्मीने ते टिश्यू पेपरचा यूज केला आहे. म्हणजे जरा तेल जरा आपला अब्झॉर्ब करून घेतं म्हणून जरा टिश्यू पेपर आता असे घेतलेत दोन. आणि I hope तुम्हाला माझा आवाज येत असेल, कारण किचन छोटा आहे, एवढा एकच माणूस उभा राहू शकतो, म्हणून मी जरा असं थोडंसं लांबून बोलतो. आणि इथे आता पॅटीस मम्मी काढून घेते. झाला ना कलर चेंज झाला ना पॅटीसचा. त्या टिश्यू पेपरवर आपण पॅटीस काढून घेणार आहोत. मस्त वाटतं ना. ओके, तर फ्रेंड्स मम्मीने मस्त गरमागरम पॅटीस बघू शकता तुम्ही सर्व केलेले आहेत. आणि गरम गरम खाण्याचीच मजा आहे ऍक्च्युली. पप्पा कुठे गेले? बाहेर गेले. पप्पा या. तर आता हे गरमागरम पॅटीस रेडी आहेत.
टोमॅटो केचप देऊ का?
चलो
कुठं देऊ? कुठं ठेवू? इथं ठेवू?
आता तिघांना चहा देतो मी. हे घ्या. आणि हा आलाय बघा कार्टून. बाळा काय खायचं तुला? काय काय बनवलं आईने? काय बनवलंय?
पॅटीस
काय बनवलं बाळा सांग?
पॅटीस.
हे इकडे बघ व्हिडिओ मध्ये काय बनवले.
काय बनवलंय सांग? पॅतीस पॅतीस बनवलं, पॅतीस.
होईल ना ते व्हिडिओ.
तर हे प्रत्येकाला चहा, माझा हा थोडासा. चलो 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 चलो, मस्त आमचा बेत झालाय. तुम्ही बघू शकता सगळेच पॅटीस आणि चहा. कधी उठला बाळा तू? हा आज उठला? कधी झोपला होता?
साडेसहाला झोपणार.
हा हा शाळेत गेला ना बाळू? शाळेत गेला होता? हा. ओके गाईज, तर तुम्ही बघू शकता असं सर्व केलंय मम्मीने अशा प्रकारे मस्त पॅटीस आणि चहा. तर आता इथे माझ्या मामाची मुलगी आली समीक्षा, तिला पण टेस्ट केलं. कसं आहे टेस्ट? कसं आहे? छान आहे ना? तर आता आम्ही सगळे मस्त एन्जॉय करतो हा पॅटीसचा बेत आणि चहा. That's it guys, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की व्हिडिओ कसा झाला आहे म्हणून. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर. बाबू बाय बाय कर, बाय बाय, चलो.